चायनात काय चालू आहे बघून यायचं, तेच दहा वर्षांनी इकडे रेप्लिकेट होतं. त्याच कॉन्टेक्स्टमध्ये जे पुणे मुंबईत चालू असतं ना, मेट्रो सिटीमध्ये जे चालू असतं ना, ते नंतर छोट्या सिटीजमध्ये रेप्लिकेट व्हायला चालू होतं. तुम्ही कोणतीही छोटी गोष्ट घ्या, जेव्हा हे अमृतुल्य वगैरे आले होते ना चहावाले, पहिले मोठ्या सिटीजमध्ये आले. असं म्हणायचे की छोट्या गावांमध्ये हे चालणार नाहीत, कारण छोट्या टपरीवाले छोट्या गावांमध्ये चहावाले भरपूर असतात, अमृतुल्य कसे चालतील? आज बघा काय स्थिती आहे. तर कुठलाही बिझनेस तुम्ही बघा, जो मोठ्या शहरात आधी चालतो ना, तो नंतर हळूहळू छोट्या शहरांमध्ये येतो. ज्यावेळेस मोबाईल फोन, इंटरनेट, इंटरनेट कुठे होतं आधी आपल्याकडे एवढं हाय स्पीड? छोट्या गावांमध्ये नव्हतं. पण जेव्हा मोठ्या शहरांमध्ये यायला लागलं तर छोट्या शहरांमध्ये यायला लागलं. आधी मोठ्या शहरातल्या लोकांनी रील्स बनवायला चालू केले, आता छोट्या शहरातल्या लोकांनी. सो हे रेप्लिकेट होत असतं, हे निसर्गाचा नियम आहे. तर तुम्ही जे म्हणतायत ना, तर मग ते तर गुगलला पण लागू होतं. जेव्हा गुगल आलं होतं तेव्हा म्हणायचे लोक, गावातले लोक गुगलला सर्च करतील का? आज शेतकरी सुद्धा गुगलवरती बघतो काय फवारायचंय, बरोबर आहे. मेडिसिनमध्ये डॉक्टर्सला सुद्धा आजकाल लोक डोकं लावतात, गोळ्या औषधं गुगलवरती चेक करून. सो तुमचा जो प्रश्न आहे ना तो आज पुरतं बरोबर आहे, पण तो उद्यासाठी रेलिव्हंट नाही आहे. आणि उद्या उद्या म्हणजे जास्त दूर नाही आहे ते जे मी तुम्हाला सांगतोय ना, एक दोन वर्षात ते पॉसिबल आहे. आता तुम्ही अजून एक एक्झाम्पल सांगतो. हे जे गिबली गिबलीमध्ये आले होते ना फोटोज, माहिती आहे गिबलीचा ट्रेंड तुम्हाला? गिबलीचे फोटोज आले होते. मला सांगा, हे सगळ्यात जास्त ट्रेंड छोट्या गावातल्या लोकांनी त्याचा वापर केला, छोट्या गावातल्या लोकांनी वापर केला. मग जेव्हा त्यांनी वापर केला तेव्हा जेमिनाईज इन्स्टॉल केलं ना. आता जास्ती युजर्स फोटो एडिटिंगमध्ये छोट्या गावातलेच लोक आहेत, बनाना यूज करणारे. गुगलमध्ये फोटोजचा ट्रेंड तुम्ही बघा ना, माहिती आहे ना तुम्हाला? तर फोटोजसाठी वापर करत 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 ते कधी ह्याच्यावर डिपेंडंट होऊन जातात ना, त्याला प्रोग्राम तसं केलं गेलेलं आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स किंवा गुगल ए आय ना, ह्याला असं प्रोग्रामिंग केलं जातं की तुम्हाला त्याची लत लागावी. म्हणजे उदाहरणार्थ चॅट जीपीटीचं जेव्हा सुरुवातीला सबस्क्रिप्शन आलं ना, तेव्हा वीस डॉलरला होतं, त्यांनी घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी रिसर्च व्हर्जन लॉन्च केलं, वीस डॉलर म्हणजे साधारण सोळा सतराशे रुपये. नंतर त्यांनी रिसर्च व्हर्जन आणलं, मी कधीचं बोलतोय, दोन वर्षाखालचं, तीन वर्षाखालचं, जेव्हा कोणाला माहीत पण नव्हतं. मग आम्ही त्याच्यातनं अभ्यास करण्यासाठी रिसर्च करायचो. मग त्यांनी रिसर्च व्हर्जन आणलं की तुम्हाला डीप रिसर्च करता येईल एखाद्या विषयावरती, त्याची किंमत त्यांनी ठेवली दोनशे डॉलर. ठीक आहे, दोनशे डॉलरचे सबस्क्रिप्शन सुद्धा आम्ही विकत घेतले, म्हणजे जवळपास सोळा सतरा हजार रुपये होतात ते. त्यानंतर भारतामध्ये एवढी लोकसंख्या आहे ना, भारताचे युजर्स बघतात, कारण चॅट जीपीटी जितके लोक वापरतील तितकं ते ट्रेन होतं, मशीन लर्निंग म्हणतात त्याला आय टीच्या क्षेत्रामध्ये. हे सगळा ट्रेंड बघता चॅट जीपीटी भारतामध्ये फ्री करून टाकले. माहिती आहे तुम्हाला चॅट जीपीटी फ्री आहे. आधी चॅट जीपीटीचं गो व्हर्जन गो व्हर्जन आहे ना, ते फ्री केलं. त्याच्यानंतर जिओने जेमिनाय फ्री केलं. तुम्ही एक वर्षाचं रिचार्ज करा, त्याला जेमिनाय फ्री आहे जिओला. हे आज तुम्हाला नवल वाटेल, पण तुम्ही सहा महिन्याने म्हणताल सर तुम्ही बरोबर बोलत होतात, आता आम्हाला कळतं तुम्ही काय बोलतात. परप्लेक्सिटी आहे ना, असंच आहे चॅट जीपीटी सारखंच एक दुसरं ए आय आहे, ते एअरटेलने फ्री केलं आहे. एअरटेलचं पोस्टपेड कार्ड जर तुमच्याकडे असेल ना तर वर्षभरासाठी ते फ्री आहे. प्रीपेडला पण आहे ना आकाश, तुझ्याकडे प्रीपेडच आहे ना? परप्लेक्सिटी फ्री आहे. मी काय सांगतोय तुम्हाला, हा येणारा काय आहे सर? तुम्ही आजच्या कस्टमरचं बोलताय, मी उद्याचं बोलतोय, एवढाच फरक आहे. आणि कुठलीही गोष्ट जी तिकडे येते ना ती इकडे येते. पूर्वी ब्रँडेड कपडे फक्त सिटीजमध्ये मिळायचे, नंतर छोट्या गावांमध्ये पण ब्रँडेड कपडे आले. दोन हजार तेराला मी माझा सॉफ्टवेअर ट्रेनिंगचा बिझनेस सुरू केला होता. माझा मेन बिझनेस तो आहे. पुण्यात चालत होतं ते संभाजीनगरला नव्हतं, तर मी संभाजीनगरला पहिले चालू केलं होतं.
त्याच्या दोन वर्षानंतर लातूरला चालू केलं, पहिलंच होतं माझं. लातूरला लोक म्हणायचे हे चालेल का, लोकांना वाटायचं हे M S C I T centre आहे, कळायचंच नाही लोकांना हे काय आहे, काय करतोय मी. पण दोन हजार वीस बघता बघता आमचेच ट्रेनर, म्हणजे माझ्याच टीममधल्या लोक, आज तिथे तीन ऑफिसेस माझ्यासारखेच आमचेच लोक आहेत ते. सो कुठली पण गोष्ट आहे ना जी मोठ्या शहरात येते, युजर पॅटर्न्स तसेच असतात, त्याचा प्रचार होतोच, ते वाढतच जातं. सो ह्याला नजरअंदाज करू नका. बऱ्याचदा काय वाटतं की नाही भरपूर लोक रील बनवतायत, भरपूर लोक मार्केटिंग करतायत, का उपयोग आहे, आता ते कचरा झालाय. असं नाही आहे. तुम्ही कचरा बघतात म्हणून कचरा वाटतो तुम्हाला. तुम्ही जाऊन इंस्टाग्राममध्ये एक फीचर येतं, तुमची हिस्ट्री डिलीट करायची सगळी आणि तुम्ही परत स्क्रोल करा, तुम्हाला नवीन प्रकारचे रील येतील. आपल्याला जे रील दिसतात ना ते तुमच्या आवडीनिवडीनुसार दिसतात. तुम्ही एखाद्या व्यक्तीचे रील जास्त बघितले की त्याचे जास्त यायला लागतात. ते बनवलंच तसं आहे, तर तुम्हाला तेच भरवलं जातं जे तुम्हाला बघायचं आहे, बरोबर आहे. एखाद्या पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीचं इंस्टाग्राम बघा, त्याला सगळं पुस्तकाबद्दल येईल, त्याच्यासाठी इंस्टाग्राम म्हणजे चांगली गोष्ट आहे. मी सांगण्याचा काय प्रयत्न करतो तुम्हाला की ही सुरुवात आहे. आपल्याला काय वाटतं की आता भरपूर लोक रील बनवत, ते रील जाऊ द्या हो तिकडे, ते पिक्चरचे गाणे वगैरे ते नाही बोलत आहे मी. दोन वर्षानंतर तुमचा ब्रँड जर गुगलवर नसेल ना, तुमचे व्हिडिओज नसतील ना, तर तुम्हाला स्कॅमर मानलं जाईल. हे स्कॅमर आहेत म्हणून काही बनवत नाही आहेत. समजतंय का मी काय बोलतोय? कारण की क्रेडिबिलिटी ही गुगलवरनच येते. कुठे लोक सर्च करतील मला सांगा, कुणाला वेळ आहे? पटते का नाही पटत आहे? नाही पटलं तरी पर्याय नाही, हेच फ्युचर आहे. <laughs> तुम्हाला जरी वाटलं की हे असं माजलगावमध्ये थोडी होणार आहे, लिख लो भैया दो साल बाद यही होने वाला है, तिकडे तर होतंय ऑलरेडी. आता चॅट जीपीटीने एक रिपोर्ट सबमिट केला होता, जे लोक सुसाईड करतात ना, सुसाईडला म्हणजे डिप्रेस होऊन, ते चॅट जीपीटीशी गप्पा मारतात, मी सुसाईड करू का, चॅट जीपीटी त्याला वाचवतोय. ही रियालिटी आहे. मोठ्या सिटीजमध्ये एकटेपणा एवढा आहे की लोक ए आय सोबत बोलत बसतात. एक लॉरा नावाचं ॲप आहे, लॉरा, ठीक आहे, लॉरा नावाचं तुम्ही ॲप इन्स्टॉल करायचं, रोज सोळा मिनिटाचं लोरा ॲप तुम्हाला मॅन्डेटरी ते सांगतं की टाईम ठरवायचा, समजा पाच वाजता मला संध्याकाळी वेळ आहे, तर पाचपासून पुढचे सोळा मिनिटं त्याच्याशी मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो. मी जे बोलतो ते मला ते इंग्लिशमधून समोरून सांगतं की तुझं इथे चुकतंय, तुझं हे शब्द बरोबर नाही, हे ग्रॅमॅटिकल मिस्टेक आहे. तर लोरा ॲप काय म्हणतं, तुम्ही सोळा मिनिटाला तीन महिने वापरा, तुम्ही एक्सपर्ट बनून जाल इंग्लिशमध्ये. तर कुठेतरी काही दिवसांनी ह्याची पण गरज नाही इंग्लिश ट्युटरची, ही रियालिटी आहे. जर डिपेंडन्सी, परत एकदा सांगतो, डिपेंडन्सी जी इंटरनेटवरती आहे ना ती कमी होणार आहे का वाढणार आहे मला सांगा. तुम्ही पाच वर्षापूर्वी जे इंटरनेटवरती डिपेंड होतात आज कमी आहेत का जास्त आहेत? जास्त इंटरनेटवरती आपण डिपेंड आहे, तर ह्याची डिपेंडन्सी वाढणार आहे, ह्याची कमी नाही होऊ शकत. कशी कमी होणार आहे? आणि म्हणून मार्केटिंगचा एक पैलू सोशल मीडिया पण असणं गरजेचं आहे आपल्या बँकसाठी. आणि सोशल मीडिया म्हणजे नुसते पोस्टर टाकणे नाही, टाका पोस्टर तुम्ही, पण पोस्टरचं पण एक काय लिहायचं आहे त्याच्यामध्ये ते महत्वाचं आहे. कस्टमरला व्हॅल्यू ॲडिशन झाली पाहिजे. हॅपी दिवाळी, हॅपी ईद, दसरा ह्याने काय होत नाही. तो काळ गेला, खाली फोटो लावणे, नमस्कार, शुभेच्छा, ह्या कंपनीचे सर्वासर्वी, कोण नाही बघत आता. मी खरं सांगतोय, आपल्याला समोरच्याच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करावी लागेल. आणि बाईंग पॅटर्न कसा असतो की सारखं बोंबार्डमेंट, माजलगावच्या लोकांना तुम्ही दिसले पाहिजे, काही ना काही सांगतायत, एफ डी बद्दल माहिती देतायत, लोन बद्दल माहिती देतायत, लोन व्यवस्थित चुकवल्याने काय फायदे होतात तुम्हाला. तुम्हाला सुरुवातीला वेळ लागतो, it's a marathon. Marathon आणि रेसमध्ये काय असतो फरक माहितीये का? पळायची शर्यत आणि मॅरेथॉन मध्ये काय फरक असतो माहितीये का? रेसमध्ये तुम्हाला नंबर वन यावं लागतं, मॅरेथॉन मध्ये फक्त थांबायचं नाहीये, तुम्हाला संपवायचंय फक्त. मी जे बोलतो हे मॅरेथॉन, हे करत राहावं लागतं. इथे ते पॅरामीटर कामाचे नाही आहेत. जसं मी म्हणलो ना की तुम्हाला जे हवंय ते ते दाखवलं जातं. जो व्यक्ती लोन बद्दल सर्च करतोय ना, तुम्ही जर गुगलला एखादा व्यक्ती लोन बद्दल सर्च करतोय ना, त्याला तुमची रील येऊ शकते, कारण की ते सगळं एकमेकांशी कनेक्टेड आहे. आता तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, आपले मोबाईल फोन्स आपल्याला ऐकतात हे तुम्हाला माहिती आहे का? किती लोकांना माहिती आहे? मोबाईल फोन्स, आपले मोबाईल फोन्स आहेत ना, हे आपल्याला ऐकतात. तुम्ही म्हणाल सर ऐकून काय? ऐकून आपण जे बोलतोय आपला डेटा विकला जातो मोठ्या मोठ्या कंपन्यांना, त्याच पद्धतीने तुम्हाला ऍड दिसतात. तुम्ही जर फेसबुकला गेला, तुम्ही जर इंस्टाग्रामला गेला, तुम्हाला जे ऍडव्हर्टाइजमेंट दिसतात ना त्या मला नाहीत दिसत, कारण त्यांना माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे. तुम्ही म्हणाल कसं माहिती आहे? तुमचा मोबाईल तुम्हाला दररोज ऐकतो. आता ह्याच्यापेक्षा भयानक गोष्ट चालू आहे, हे ए I model जे आहेत ना, ए आयचे जे ऍप्स आहेत ना, ते कॅमेरा थ्रू ते सगळं चोवीस तास तुमचा कॅमेरा पण ऑन असणार आहे. माहिती आहे का तुम्हाला? हे तुमच्या कॅमेऱ्यातून सगळं आयडेंटिफाय करतात. तुम्ही चॅट जीपीटीला फक्त कॅमेरा मोड आहे त्याच्यामध्ये, तुम्ही अशी बॉटल ठेवा ही सनरिचची आणि फक्त कॅमेरा ऑन ठेवा आणि त्याला विचारा हे काय, तो तुम्हाला सांगेल ही सनरिचची बॉटल आहे, ही लातूरमध्ये मॅन्युफॅक्चर होते, मिस्टर मुंदडा यांचे कंपनी आहे. म्हणजे डो डोळे बंद करायचे तर मग बंदच करा, काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला अडॅप्ट व्हावं लागेल आणि सगळ्यांच्या पुढे राहावं लागेल. एखाद्या बँकेने सुरू केलं मग आपल्याला पण करायचंय, आपलं अर्ली मूवर ॲडव्हान्टेज आहे, कोणच नाही करत आहे आपल्या इथे, आपल्याला करायचंय.